मध्ये सुद्धा ज्या माता भगिनी उभ्या आहेत किंवा आता जे पब्लिक येते, सगळ्यांनी विनंती, आपण समोरच्या खुर्च्यांवरती बसून घ्या. समोर असणारी गर्दी सांगते की वारं आता बदललंय. या आधी काय होतं माहित नाही, आता हवा फक्त आमची आणि वाजणार फक्त तुतारी. यानंतर विनंती करतो निष्ठावंत शिवसैनिक आमच्या रुपालीताई आल्हाट, आपण सर्वांना संबोधित करायचंय. बसून घ्या, बसून घ्या.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मानाचं वंदन करते. माननीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि आज ज्यांच्या उपस्थितीमध्ये या सभेचं आयोजन केलेलं आहे आणि ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार लाभणार आहेत असे राष्ट्रवादी पक्षाचे नेते अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार साहेब या हे आपल्या या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. खरं तर आज माननीय अजित भाऊ गव्हाणे यांच्या प्रचारासाठी या सभेचं आयोजन केलेलं असताना व्यासपीठावरील उपस्थित भोसरी विधानसभेचे माजी आमदार माननीय विलास जी लांडे पाटील साहेब, मावळचे संघटक मान आमचे मार्गदर्शक माननीय संजोगजी वाघेरे साहेब, आमच्या मार्गदर्शिका सुलभाताई उबाळे, आमचे मार्गदर्शक आदरणीय धनंजय भाऊ आल्हाट आणि महाविकास आघाडीचे सर्वच नेते पदाधिकारी आणि आपण सर्वजण या ठिक या ठिकाणी माता महिला भगिनी बंधू भगिनी सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करते. आज या ठिकाणी माननीय अजित भाऊ गव्हाणे यांच्या प्रचाराच्या सभेसाठी आपण सर्वजण उपस्थित उपस्थित झालात. खरं तर एवढ्या मोठ्या संख्येने आपण सर्वजण या ठिकाणी आलेला आहात. खरं तर कोणाला सांगायची गरज लागणार नाही की आपला विजय किती मोठा असणार आहे. आपल्या सर्वांचे आशीर्वाद आपल्या उपस्थितीतूनच दिसत आहेत. खरं तर भोसरी विधानसभेचा विकास आपण सर्वजण अनुभवतोय. प्रत्येक प्रभागामध्ये फिरत असताना सगळ्या प्रभागाची अवस्था आपण पाहतच असतो. खरं तर नागरिकांचे जे मूलभूत प्रश्न असतात ते जागीच आहेत आणि आपल्याला हे सरकार नवनवीन योजना देत आहे. या योजना लाडकी बहीण योजना आपल्याला दिलेली आहे. खरं तर दीड हजार रुपये देऊन आपल्या खिशाला खूप मोठं भगदाड या सरकारने पाडलेलं आहे. दीड हजार रुपये द्यायचे आणि इकडे महागाई वाढवायची. खरं तर या महागाईमुळे आपली दिवाळी जी सुखात जात होती ती खरं तर आपल्याला टेन्शनमध्ये गेलेली आहे आणि त्याचमुळे आपण या सरकार सरकारला सत्तेतून खाली आणायचं आहे आणि आपलं महाविकास आघाडीचं सरकार राज्यात येण्यासाठी आपण सर्वांनी राष्ट्रवादी पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय अजित भाऊ गव्हाणे यांना आशीर्वाद रूपी मतदान करून त्यांना विधानसभेत पाठवायची जबाबदारी खरं तर आपल्या सर्वांची आहे. भोसरी विधानसभेची परिस्थिती पाहायला गेलं तर खूप आरक्षण आहेत आणि या आरक्षणांमध्ये हे आरक्षणांच्या जागा सगळ्या ताब्यात असताना देखील कुठलंही आरक्षण डेव्हलप झालेलं नाही. तुम्हाला एक जिवंत उदाहरण म्हणजे सांगावं असं वाटतं आवर्जून, कारण मोशी चिखली भागामध्ये एक प्लेग्राऊंडचं आरक्षण होतं. दोन हजार पाच साली हे आरक्षण पडल्यानंतर त्या आरक्षणाची जागा शेतकऱ्यांनी म्हणजे आमच्या आल्हाट कुटुंबांनी ती पालिकेस कवडीमोल भावात दिली आणि हे आरक्षण त्या ठिकाणी पडलेलं असताना एवढ्या दिवस ती जागा रिकामी होती, पण त्या जागेत कुठलंही डेव्हलपमेंट झालेलं नव्हतं आणि कुठल्याही नागरिकांना विचारात न घेता महापालिकेने ते ग्राउंड हॉर्स रायडिंगसाठी फुकट स्वरूपात दिले एका संस्थेला. खरं तर याच्या पाठीमागे काय होतं, कोण होतं, सगळं जनतेने पाहिलेलं आहे आणि ते ग्राउंड पालिकेने ते संस्थेला दिलेलं असताना नागरिकांना त्या एरियामध्ये कुठेही दुसरा ग्राउंडचा ऑप्शन नव्हता. खरं तर त्या मुलांना, त्यांच्या मुलांना खेळायला जागा नव्हती. आज या सिमेंटच्या कॉन्क्रीटच्या जाळ्यामध्ये मोकळा श्वास कुठेतरी मुलांना घ्यायला मिळावा यासाठी कुठेतरी ग्राउंड पाहिजे, गार्डन पाहिजे आणि ते आरक्षित असताना देखील नागरिकांचे हक्क कुठेतरी हे सरकार त्यांच्याकडून हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि हे ग्राउंड संस्थेला दिल्यानंतर नागरिकांच्या मागणीनुसार मी त्या ग्राउंडवरती उपोषणाला बसले. उपोषण करत असताना तिथले नागरिक सर्व त्या ठिकाणी उपस्थित होते आणि या ठिकाणी माझ्या सहित सर्व नागरिकांना एवढा त्रास सहन करावा लागला. पण त्या पंधरा दिवसांमध्ये प्रशासनाला किंवा तेथील येथील आपल्या प्रतिनिधींना त्या ठिकाणी यायला किंवा त्या गोष्टीची चौकशी करायला अजिबात वेळ नव्हता. त्यावेळी आमच्या पक्षाचे नेते माननीय रवींद्रजी मिर्लेकर साहेब, त्याच्यानंतर सचिन भाऊ आहेर, आपले माननीय खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, सुलभाताई उबाळे, धनंजय भाऊ आल्हाट आणि महाविकास आघाडीचे सर्वच नेते त्या ठिकाणी येऊन त्यांनी खूप मोठा सपोर्ट केला आणि ते जनतेला ते ग्राउंड पुन्हा उपलब्ध झालेलं आहे. आणि आनंद वाटतो की जेव्हा एखादा एखादी कार्यकर्ता असेल माझ्यासारखी छोटीशी आणि उपोषणाला बसू किंवा कुठलं काम हातात घेऊ तेव्हा सर्व नेते येऊन जेव्हा सपोर्ट करतात आणि ते कार्य जे असेल किंवा ती काम जे असेल ते पूर्ण होतं आणि नागरिकांच्या त्या त्यांच्या म्हणजे सुखसुविधा त्यांना मिळतात. आणि मला मी स्वतःला भाग्यवान समजते की ते ग्राउंड मी नागरिकांना मिळवून देऊ शकले आमच्या सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांमुळे. खरं तर का हो या गोष्टींसाठी झगडावं लागतंय? हे जर तुमचे हक्क, आपल्या नागरिकांचे हक्क आहेत, हे हक्क जर आपल्याला मिळवण्यासाठी आंदोलनं करावी लागतात, उपोषण करावं लागतं, तर ही किती दुर्दैव आहे आपल्यासाठी. आपलं एक मत एवढं आपण विश्वासाने जर एखाद्याला देतो तर ते आपले हक्क आपल्याला मिळाले पाहिजेत, अशी आपल्याला एक छोटीशी अपेक्षा असते की नाही? आपण विचारपूर्वक मतदान करा आणि आपल्या प्रश्नांसाठी, आपल्या समस्येसाठी जो व्यक्ती आपल्यापर्यंत पोहोचेल, आपली कामं समजून घेईल आणि आपल्या सुखसुविधा आपल्याला देईल, अशा व्यक्तीला आपण पुढे नेऊयात, त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहूयात. मला एकच या ठिकाणी विनंती करावीशी वाटते, जेव्हा अजित भाऊ गव्हाणे हे प्रभागामध्ये म्हणजे ते वीस वर्ष झाला नगरसेवक आहेत, पण ते आमदार म्हणून जेव्हा त्यांनी नागरिकांच्या कामांसाठी किंवा त्यांच्या सेवेसाठी ते आज आमदारकीला उभे राहिले आणि पूर्ण भोसरी विधानसभेत ते फिरत आहेत, पण नागरिकांचे एवढे आशीर्वाद त्यांना मिळत आहेत कारण त्यांचा सुस्वभाव एवढा छान आहे, मनमिळाऊ आहे, सतत ते हसमुख असतात. त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर म्हणजे इतकं पॉझिटिव्ह वाटतं की हा बाबा माणूस आपलं काम नक्की पूर्ण करेल. आणि ही आपल्या माता भगिनींची इच्छा आहे की आपला आपल्याला जे अजित भाऊंच्या रूपी एक नेतृत्व मिळालेलं आहे ते नेतृत्व आपले नक्कीच सर्व प्रश्न सोडवेल. आणि तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मी ही गोष्ट अगदी विश्वासाने सांगू शकते की आपल्या प्रत्येकीच्या प्रत्येक महिलेच्या पाठीमागं अजित भाऊ भाऊ म्हणून उभे राहतील आणि आपले प्रत्येक प्रश्न ते सोडवतील. त्यामुळे आपण सर्वांनी वीस तारखेला माननीय अजित भाऊ गव्हाणे यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या समोरील एक नंबरचं बटन दाबून त्यांना बहुमताने विजय करावा आणि त्यांना विधान भवनामध्ये आमदार म्हणून पाठवावं, एवढी सर्वांच्या सर्वांच्या चरणी विनंती करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.